जय जवान जय किसान. राज्यातील शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. 601 जलसंधारण अधिकाऱ्यांना संधी. मृद व जलसंधारण विभागाची आधी परीक्षा रद्द झाली, मग पुन्हा झाली, आता नियुक्ती मिळणार. अग्निशमनच्या 101 क्रमांकावर दररोज सरासरी 80 फेक कॉल. लाडकी बहीण पीक विम्याबाबत विचारतात माहिती. लाडकी बहीण योजनेला शहरात गळती, आठवडाभराच्या सर्वेक्षणानंतर होणार संख्या निश्चित. पालेभाज्यांची आवक कमी होताच मेथी, पालक दुप्पट महाग. आधी जुडीने, आता किलोने विक्री. मटर, शेंगा स्वस्त, आधी 100 रुपये किलो, आता 25 रुपये किलो. वांग्याचे दर सुद्धा वाढले, पण नाशिकचे टोमॅटो 10 रुपयावर स्थिर. सोयाबीन खरेदीला 24 दिवसांची मुदतवाढ. घरगुती वीज स्वस्त होणार, महावितरणकडून राज्य विद्युत नियामक आयोगाकडे प्रस्ताव सादर. जुने मीटर बदलावे लागणार. कंत्राटी बिले थकल्याने ग्रामीण भागातील कामे ठप्प. देशात लष्कराच्या 10,249 एकर जमिनीवर अतिक्रमण, केंद्र सरकार. संरक्षण भूमीवरील अतिक्रमणात यूपी सर्वात पुढे, मध्य प्रदेश दुसरे. ठाकरेंनी भाजपला टार्गेट केल्यावर 11 दिवसांनी फडणवीस राज यांच्या भेटीला. अमित ठाकरेंची विधान परिषदेवर वर्णी लावण्याची चर्चा. मुंबई महापालिका निवडणुकीत मनसेला स्वबळाऐवजी महायुतीत घेण्याचे प्रयत्न. सोयाबीनसाठी 7,077 तर कापसाकरिता 10,579 रुपये हमीभावाची शिफारस. रब्बी हंगामासाठी शेतकऱ्यांना दिलासा, सिंचन प्रकल्पातून पिकासाठी पाणी. देशातील 2.5 कोटी शेतकऱ्यांचे डिजिटल ओळखपत्र तयार, लोकसभेत केंद्र सरकारची माहिती.
हे शेतकऱ्यांचं सरकार आहे आणि म्हणून आपण निर्णय केला, तुमच्या आशीर्वादाने पुन्हा सरकारमध्ये आलं की शेतकऱ्यांना पूर्णपणे कर्जमाफी देण्याचा निर्णय देखील आता आपल्या सरकारने घेतलेला आहे.
शेतकरी मित्रांनो, महायुती सरकारला सरसकट कर्जमाफीचा कुठेतरी विसर पडत आहे. हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि या व्हिडिओच्या खाली लिहा, शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजेत म्हणून. आणि तुम्ही जर या चॅनलचे नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.
मुख्यमंत्र्यांच्या निर्णयाची अंमलबजावणी का नाही? ऊसाची एकरकमी देण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी देऊनही त्याची अंमलबजावणी का केली नाही? मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली घेतलेल्या बैठकीतील निर्णयाची समीक्षा अधिकारी कसे काय करू शकतात, असा प्रश्न करत राज्य सरकारवर मुंबई उच्च न्यायालयाने कडक शब्दात ताशेरे ओढले. पाण्यासाठी ग्रामस्थांनी सरपंचाला दोराने बांधून आणले प्रांताधिकाऱ्याकडे. पुसदमधील गावात 3 वर्षांपासून पाणी योजना अपूर्ण. प्रेमाच्या संशयातून तरुणाचा खून, नंतर जाळले. बदनापूर तालुक्यात मेव्हणा येथील घटनेचा उलगडा, आरोपी दोघे सख्खे भाऊ अटकेत. कॉपीयुक्त परीक्षा, भोकरदनमध्ये इंग्रजीचा पेपर 15 मिनिटांत बाहेर, सामूहिक कॉपी आढळल्यास केंद्राची मान्यता रद्द. निवडणूक आयोगाने ईव्हीएममधील डेटा काढू नये, सर्वोच्च न्यायालयाचे आदेश. यंत्र पडताळणीबाबत एडीआरच्या याचिकेवर 15 दिवसांत मागवले उत्तर. रोज ताज्या आणि ठळक बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान, जय किसान, जय हिंद.